नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आपल्या सगळ्यांचं स्वागत आमचे नेते आदरणीय नरेंद्र पाटील दादा यांनी केलेलंच आहे. या ठिकाणी नऊ तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाच्या संदर्भात दादांनी महामंडळाच्या वतीनं जे काही नियोजन केले ते सांगितलेलं आहे. आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नऊ तारखेला साताऱ्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्या दौऱ्यामध्ये सातारा शहरामध्ये दोन ते तीन कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. त्या संदर्भात मी आपल्यासमोर बोलतोय. आणि सातारा हा ऐतिहासिक जिल्हा आहे, शहर आहे आणि या शहरामध्ये फडणवीस साहेब वेगवेगळ्या विकास कामाच्या माध्यमातून येत. सुरुवातीला जगामध्ये सगळ्यात मोठा असलेला भारतीय जनता पार्टी पक्ष, या पक्षाचं यथायोग्य स्वतःच्या मालकीचं कार्यालय साताऱ्यामध्ये अठ्ठेचाळीस गुंठे जाग्यामध्ये होत आहे आणि त्याचं भूमिपूजन या ठिकाणी नऊ तारखेला सकाळी अकरा वाजता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि आमचे सगळे नेते मंडळी, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे साहेब, आदरणीय नरेंद्र पाटील आणि आपले सगळे जिल्ह्यातले प्रमुख नेते यांच्या उपस्थितीमध्ये नऊ तारखेला पार पडत आहेत. त्याच्यानंतर दुसरा कार्यक्रम पाटील साहेबांनी आपल्याला सांगितलेलाच आहे. आदरणीय छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी सातारा तालुका बाजार समितीच्या इमारतीचं भूमिपूजन आणि प्रांत कार्यालयाचं भूमिपूजन आणि या सगळ्याचा मिळून या ठिकाणी एकत्रित कार्यक्रम आमचे नेते आदरणीय नरेंद्र पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि छत्रपती शिवेंद्रराजे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ऑडिटोरियममध्ये यशवंतराव चव्हाण साहेब ऑडिटोरियममध्ये होत आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळ्यांनी या नऊ तारखेच्या तिन्ही कार्यक्रमाची माहिती प्रसार जनतेपर्यंत पोहोचवावा.